वैद्य सर हे आपल्याला दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करते.
आणि विशेषतः माता रमाई ज्यांची आज जयंती आहे त्यांना शतशः नमन. माता रमाईंच्या विस्तृत बोलल्या गेलं. मी एक दोन तीन मुद्दे, त्यागमूर्ती म्हणतो, समर्पणाची मूर्ती म्हणतो, तर ते का? आपण ऐकलं असेल की जातक कथांमध्ये आणि बौद्ध साहित्यांमध्ये बुद्ध धर्माचा भाग म्हणून काही पारमिता आहेत. त्यातली एक दान पारमिता आहे. आणि जातक कथा ज्या बुद्धांच्या पूर्वजन्मीच्या, म्हणजे बोधिसत्व सिद्धार्थाच्या पूर्वजन्मीच्या कथा ज्या सांगितल्या जातात, त्या ॲक्च्युली त्या खरं पाहिलं तर बोधकथा आहे. त्याच्यावरून काहीतरी बोध घ्यायचा आहे, त्याचा पुनर्जन्माशी काही संबंध नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांनीच म्हटलं आहे की बुद्ध धर्मात एकाच व्यक्तीचा पुनर्जन्म नाही. तेव्हा त्यातून काही बोध घ्यायचा आहे. आणि ह्या सर्व जातकथांमध्ये जे काही सांगितलं ते दान पारमितेचं महत्त्व सांगितलेलं आहे. तुम्ही कधी सांचीला गेला असाल, त्यांनीही आपलं जीवनदान दिलं आणि फक्त पारिवारिक गोष्टींसाठी दिलं का? इथे मी शेंडे मॅडमसोबत थोडं म्हणजे त्यांनी या गोष्टीवर हे दिलंय, म्हणजे त्यांना मी सहमती दाखवतो. मला असं वाटतं की बाबासाहेबांच्या सहवासात आणि एक प्रारंभ झाला, जाती आणि त्यांचा विश्लेषक हा प्रबंध लिहून जे झालं आणि ते 1935 पर्यंत, त्यामध्ये मग 14 ताळेचा सत्याग्रह आहे, काळाराम मंदिर सत्याग्रह आहे, मनुस्मृती दहन आहे, राऊंड टेबल कॉन्फरन्स मधला त्यांचा सहभाग आहे. ह्या सगळ्या गोष्टींची काहीच माहिती माता रमाईंना नसेल का? मग त्यांनी नुसतं घर सांभाळलं का? पण घर सांभाळलं हे सत्य आहे, पण ज्या कारणासाठी घर सांभाळलं तो हेतूच मोठा होता. बाबासाहेब जे काम करत होते त्यासाठी घर सांभाळलं, म्हणजे आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या पत्नीसाठी, त्यांचं जीवन सुखमय व्हावं याच्यासाठी नाही. म्हणजे हे ह्या समाजकार्यासाठी जे बाबासाहेब करत होते, त्यांनी पण एक प्रकारे समाजकार्यासाठी स्वतःचं जीवन दान दिलंय. थोडं पाणी. त्यांच्या जीवनातून मग बोध काय घ्यायचा? तर स्त्री आणि पुरुष दोघांनी खांद्याला खांदा लावून समाजकार्य करणे. इथे जशा महिलांची उपस्थिती आहे, ह्या नुसतं घर सांभाळणार नाही आहेत, ह्या नायिका आहेत, ह्या सामाजिक आंदोलन पुढे घेऊन जाणाऱ्या आहेत. तसंच पुरुष सुद्धा तर 5:30 ते 8:30 यातला काही भाग असायचा आणि नंतर शनिवार रविवार असायचा, तेव्हा पुरुषांना सुद्धा वेळ देता येतो. म्हणजे दान जे आहे ते नुसतं आपलं म्हणजे.
महत्वाचं आहे. त्या स्वरूपात तुमचं आता आपण त्यांच्याकडून बोध घेतला, स्त्री पुरुषांनी मिळून खांद्याला खांदा लावून समाजकार्य करायचं, तर प्रश्न असा पडतो की नेमकं करायचं काय? पण महाकुंभ झाला बौद्धांचा, त्याच लोकांनी बौद्धांचा महाकुंभ घेतला, संपवला. ज्या लोकांनी हजारो हिंदूंना मारलं त्याच लोकांनी बौद्धांचा महाकुंभ तिथेच भरवला. पण ही प्रथा सुरू झाली. मी कन्नौज हे त्यांचं जे राजधानीचे शहर होतं तिथं जाऊन आलो. विचारलं यांचा राजवाडा कुठे आहे, कोणाला काही माहिती नाही. एक शिवमंदिर आहे तिथे, नाही माझ्याकडे फोटो आहे. त्या मंदिराच्या दरवाजाजवळ हा सम्राट अर्धवर्षाचा सम्राट हर्षवर्धनाचा अर्धपुतळा आहे. काही कोणी कपडा पण दाखवतो की हा ब्राह्मणांनी घेतला, तर ते आहे बरोबर आहे, पण ही प्रथा फक्त सम्राट हर्षवर्धन वर्धनांनी सुरू केली का? तुम्ही जर आणखी पुढं आंध्र प्रदेशमधल्या काही बौद्ध स्थळांना जर भेटी दिल्या, त्यात एक अमरावती आहे आणि सांची आणि भरहूतचं जे कलेक्शन आहे ते कलकत्ताच्या म्युझियममध्ये आहे. इथे जर जाऊन बघितलं तर काय असते, आपल्याकडे हे जे भरणं आहे, आपण जे ज्याला भरणं म्हणतो किंवा एक त्याचा गोल बेस असतो बघा, जे झाडी वगैरे नाही का, किंवा हे ते समोर एक नदी बुद्धांच्या नंतर काही वर्षापासून सुरू आहे. तर प्रश्न असा आहे की बौद्धमय होईल का? ते महाकुंभात जाणारे किंवा ज्यांना आपण हिंदू म्हणतो, जे बहुजन जे तिकडे आहेत आणि बहुजन जे इकडे आहेत, ह्यांनी जर त्यांना समजावून नाही सांगितलं आणि त्यांच्यातलं कोणीच इकडे आलं नाही, ब्राह्मणांच्या प्रभावात राहिलं, ब्राह्मणी धर्माच्या प्रभावात राहिलं, तर भारत बौद्धमय होईल? मग बाबासाहेबांचे उद्दिष्ट कसं पूर्ण होईल? तेव्हा बाबासाहेबांनी 1956 पर्यंत जे केलं, सुरुवात केली बहुजनाला समजावून, भगवान बुद्धांनी तेच केलं. भगवान बुद्धांनी काय लगेच त्यांना सगळे सुद्धा सांगायला सुरुवात नाही केली. सुरुवातीला धम्मचक्र प्रवर्तन सूत्रामध्ये, विनयपिटकामध्ये त्यांनी सांगितलं की बहुजन येत बहुजन सुखाय जा, आणि हा जो मार्ग आहे दुःख मुक्तीचा मार्ग समजावून सांगा. दुःख मुक्तीचा मार्ग म्हणजे त्यावेळी सगळ्यात जास्त मोठं सामाजिक दुःख जे होतं ती चातुर्वर्ण व्यवस्थेमुळे निर्माण झालेलं शोषण, त्याच्या विरोधात तुम्ही सांगा. हे जर आपण आज सांगितलं किंवा आजच्या काही म्हणजे ज्या घटना आहेत त्यांना जोडून जर सांगितलं तर येते लोक. आम्ही पण काम केलेलं आहे, आमच्या आमच्या परीनं आणले लोक, आम्ही ओबीसी वगैरे ज्या संघटनेत आम्ही काम करत होतो. पण कुठेतरी आपली काही ना काही प्रमाणात तरी त्या म्हणजे गोष्टींवर लक्ष द्यायला पाहिजे असं माझं ते मत आहे.
भगवान बुद्ध बहुजन ज्यांनी सुरुवात केली तेव्हा ते राजे आणि तेच त्यांच्या पाठीशी होते. नंतर बहुजन यायला लागले, मग संख्या वाढायला लागली, भिक्षूंची संख्या वाढायला लागली, उपासकांची संख्या वाढायला लागली. तर हे विचाराच्या प्रभावाने झालं. त्यांच्या डोक्यातले जे विचार बदलले, ब्राह्मणाचे विचार की ब्राह्मण श्रेष्ठ, इतर सर्व कनिष्ठ, हे जेव्हा बदलले की आपणही श्रेष्ठ, सगळे श्रेष्ठ, कोणीच श्रेष्ठ कनिष्ठ नाही, सगळे समान, हे जेव्हा त्यांच्या डोक्यात लागले तर हा का सांगतो की मी श्रेष्ठ, मग त्याच्या विरुद्ध एक विचारांची चळवळ सुरू झाली. मग आम्ही राजा का नाही म्हणू शकत? मग बाबासाहेब म्हणतात की बुद्धांच्या सामाजिक, धार्मिक आणि क्रांतीनंतर शूद्र राजे होऊ लागले. त्याच्या आधी शूद्र राजा होईल हे स्वप्नातही कोणाला सुचलं नसतं. तेव्हा ह्या गोष्टी आपण आणि भगवान बुद्धाच्या समोर बाबासाहेब म्हणतात बुद्धांच्या धर्मामध्ये की समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ह्यावर आधारित सगळ्या प्रश्नांचे उत्तर भगवान बुद्धांनी दिलेले आहे. आधुनिक लेखकांनी ते गाडलेली आहे जमिनीत, ते आपण उकरून काढायला पाहिजे त्यानुसार. आणि हेच तत्व घटनेत आहे. तेव्हा आपण या अनुषंगाने भारत बुद्धमय होईल आणि इतर लोकांपर्यंत कसं जाता येईल, काही प्रमाण, काही जरूर नाही की आपण जे काम करतो ते सगळं करतो. 10% 50% पासून जरी सुरुवात केली तरी माझ्या मते हे होईल. आणि मग हीच खऱ्या अर्थानं आपलं घर सांभाळून किंवा सामाजिक कार्यासाठी घर सांभाळून माता रमाईंनी जे काम केलं त्यांना ही खरी श्रद्धांजली होईल आणि त्यांची जयंती आपण खऱ्या अर्थाने साजरी केली असं गृहीत धरल्या जाईल असं मला वाटतं. हे या अर्थाने जर आपण केलं तर ते जास्त बरं असं मला वाटतं. सर्वांना जय भीम, धन्यवाद.